केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांकरता नवी पेन्शन योजना जाहीर झालेली आहे. केंद्र सरकारची युनिफाईड पेन्शन स्कीमला आता मंजुरी मिळते. नेमकी ही योजना कशी असणार आहे, सोमेश कोलगे आपले प्रतिनिधी आता आपल्यासोबत आहेत, त्यांच्याकडनं अधिक जाणून घेऊ. सोमेश, योजनेचे नेमकं स्वरूप काय आणि कसा लाभ मिळेल आता कर्मचाऱ्यांना?
नक्कीच आज जी केंद्र सरकारचं कॅबिनेट झाली त्या कॅबिनेटमध्ये निर्णय करण्यात आला. त्या निर्णयानुसार युनिफाईड पेन्शन स्कीमला मान्यता देण्यात आली आहे. याचा अर्थ असा आहे की पन्नास टक्के अश्युअर्ड पेन्शन दिली जाणार आणि रिटायरमेंटच्या पूर्वी बारा महिन्यांची जे एव्हरेज बेसिक सॅलरी असेल त्याच्या पन्नास टक्के रक्कम ही पेन्शन म्हणून दिली जाणार.
बर हो
पण कमीत कमी पंचवीस वर्षाची सर्व्हिस करणं आवश्यक आहे पेन्शनसाठी एलिजिबल होण्याकरता.
सोमेश, धन्यवाद या माहितीबद्दल. तेव्हा सर्व सरकारी कर्मचाऱ्यांना योजनेचा लाभ मिळेल. केंद्र सरकारची युनिफाईड पेन्शन स्कीम याला मंजुरी पाहायला मिळते. पंचवीस वर्ष सेवा झालेल्या कर्मचाऱ्यांनाच, पूर्ण झालेल्या कर्मचाऱ्यांनाच आता हा योजनेचा लाभ मिळू शकेल.